नमस्कार मित्रांनो, आज विषय थोडा वेगळा आहे, कारण की आपण बैलगाडी शर्यतींचे व्हिडिओ सारखे दाखवत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पण आज व्हिडिओ काढण्याचं एक विशेष कारण, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक शाळा, जिल्हा परिषदाची शाळा आणि त्या शाळेचं एवढं नाव, वर्चस्व आज मी पहिल्यांदाच बघितलंय एवढ्या सगळ्या गोष्टी. शाळा आहे जिल्हा परिषद गाडीवाट आदर्श शाळा, तेच बाकी सगळ्या गोष्टी सर आपल्याला सांगतीलच.
आदर्श
आज ह्या शाळेत अशा विशेष काही काही गोष्टी आहेत की तुम्हाला खरंच ऐकून धक्का बसेल. आपल्यासोबत आहेत प्राध्यापक. नमस्कार सर.
नमस्कार, मी दादासाहेब श्रीमंतराव नवपुते, मी शिक्षक आहे जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाट या शाळेवर आणि इथं विद्यार्थ्यांच्या हितासाठीचं काम सध्या सुरू आहे.
सर, कशा पद्धतीनं काम चालू आहे, काय काय शिक्षण आपल्या शाळेत दिले जाते?
आता आपल्या शाळेत शिक्षण म्हणाल तर सुरुवातीला सांगायचं तर शाळेची वेळ, आमच्या शाळेची वेळ सकाळी 6ला आमच्या शाळेत विद्यार्थी यायला सुरुवात होते. सकाळी 6 पासून विद्यार्थी येत असतात आणि सुटण्याची वेळ म्हणाल तर संध्याकाळी 7, 8, 9 जोपर्यंत टार्गेट संपत नाही तोपर्यंत. आमचं टार्गेट ओरिएंटेड काम असतं. एक दिवसाचं टार्गेट सेट केलं जातं आणि त्या टार्गेट पूर्ण होईपर्यंत विद्यार्थी शाळेमध्येच असतात.
सर्वसामान्य शाळेत जर आपण बघितलं, जिल्हा परिषद शाळेत हे शिक्षण काही बऱ्याचशा गोष्टी आपल्या शाळेत जशा आहेत त्या बाकी शाळेत नाही आहेत. असं वेगळं काय आहे आपल्या जिल्हा परिषद शाळा देते?
वेगळं विचार कराल तर शालेय विषयांच्या शिक्षणासोबतच आमच्या शाळेमध्ये फॉरेन लँग्वेज ट्रेनिंग आहे. एक परदेशी भाषा शिक्षण म्हणून आम्ही जपानी भाषा शिक्षण मुलांना देतो. मुलांच्या स्वयंप्रेरणा ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करून सध्या सुरू आहे. त्यासोबतच मुलांची तंत्रज्ञानातील प्रगती बघून शाळेमध्ये रोबोटिक्सचा सुद्धा ट्रेनिंग आपण मुलांना पुरवतो आणि मुलं स्वतः स्वयंप्रेरणेने रोबोटिक्सचे देखील शिक्षण घेत आहेत. यासाठी देखील आपण ऑनलाईन सोर्सेसचा, फ्री सोर्सेसचा वापर करतो. त्यामध्ये AIचे विविध टूल्स असेल, ChatGPT असेल, जेमिनी असेल, को पायलट असेल, विंडोजचं, मायक्रोसॉफ्टचं किंवा आत्ताचं परप्लेक्सिटी सुद्धा असेल. या सगळ्या गोष्टींचा वापर करून विद्यार्थी आता तंत्रज्ञान देखील खूप पुढे जात आहेत. कम्प्युटर ट्रेनिंग देखील आपण या ठिकाणी तुम्ही बघत असाल की आपण सध्या कम्प्युटर लॅबमध्येच आहोत. इथे मुलांचे वेब डिझायनिंग पासून तर थेट स्वतःचे ॲनिमेटेड व्हिडिओ तयार करणे, त्याचे गेम तयार करणे, युट्यूबवर टाकणे या प्रकारचे काम मुलं सध्या करत आहेत. कम्प्युटर कोडिंग मध्ये आम्ही C, C++ आणि पायथॉन या गोष्टीवर सध्या काम करत आहोत.
सर, ह्या सगळ्या गोष्टी सहजासहजी जिल्हा परिषद शाळेत दिसून येत नाहीत. आज आपल्या शाळेनं एवढं हे साध्य केलंय, हे कसं साध्य झालं समजा?
पालकांचं सहकार्य खूप मोठं आहे याच्यामध्ये. या संबंध पालक, शासन आणि प्रशासन या तिघांच्याही अथक परिश्रम आणि सुंदर समन्वयातून हे सगळं घडते.
विद्यार्थ्यांना ज्या ज्या गोष्टी शिकाव्याशा वाटतात त्या त्या सर्व गोष्टी आम्ही मुलांना उपलब्ध करून देतो. विद्यार्थी ठरवतात की आम्हाला काय शिकायचं आहे, तर त्या संदर्भातल्या सुविधा उपलब्ध करून देणे आमचं काम असतं. आणि ॲज अ सुलभक म्हणून आम्ही या शाळेत सगळे शिक्षक आणि पालक काम करत आहोत. या शाळेत ही सुविधा नाही म्हणून आमचं शिकणं होणार नाही असे इथं होत नाही.
किती शिक्षकांची टीम आहे सर आपल्यासोबत?
इथे 14 शिक्षकांची टीम आहे पूर्ण.
किती वर्ग आहेत पूर्ण?
वर्ग 1 ते 10,
1 ते 10 वर्ग.
पहिली ते 10वी पर्यंत शाळा आहे.
आता जिल्हा परिषद शाळा म्हणजे मराठी माध्यम, आणि मराठी माध्यम शाळेला आज खरोखर जापनीज वगैरे भाषा आणि या सगळ्या गोष्टी घडवून देणं म्हणजे हे खूप थोडं कठीणाईची गोष्ट आहे. कसं साध्य झालं हे सगळ्या गोष्टी आपल्याला कसं मिळवता आल्या?
कठीण फार काय नाही आहे, जर आपण ठरवलं तर, माणसाने ठरवलं तर माणूस काही करू शकतो. लॉकडाऊनच्या काळामध्ये संपूर्ण जग बंद होतं आणि त्यावेळेस आमची शाळा देखील ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुरू होती. मग त्या काळात संपूर्ण शालेय पुस्तकाचा अभ्यास नव्हता. त्यावेळेस आम्ही मुलांना चॅलेंज दिलं की आता सगळ्या शालेय विषयांचा काही टेन्शन नाही आहे खरं म्हणजे तो अभ्यास करायची गरज नाही, होमवर्क कोणी पाहणार नाही, लिहायचं ताण नाही, मग काय शिकणार, नवीन गोष्टी काय शिकणार आपण आता, या आपचा वापर कसा करणार या वेळेचा. तर आमच्या मुलांनी सांगितलं आपण जपानी एखादी परदेशी भाषा शिकूयात. मग France, Latin, China, Japanese, Russian अशा काही भाषांची नाव आली. मग त्यातून आम्ही जपानी भाषा शिकायचं ठरवलं. जपानी भाषा काय शिकायचं ठरवलं तर या मुलांचं रोबोटिक्सचं प्रेम खूप जास्त आहे आणि जपान हा देश रोबोटिक्समध्ये थोडासा पुढारलेला देश आहे ऑटोमायझेशनमध्ये. तर जपानी भाषा शिकून जपानमध्ये जायचं, तिथली टेक्नॉलॉजी शिकायची, त्याचा वापर पुन्हा भारतामध्ये येऊन देशाच्या भवितव्यासाठी कसा करता येईल हा एक हेतू डोळ्यासमोर घेऊन आम्ही चाललो. आणि चॅलेंज मुलांना दिलं होतं, मुलांना चॅलेंज स्वीकारायला आवडतं. चॅलेंज होतं की कसं शिकायचं तुम्ही ठरवा, मला पण जापनीज येत नाही, तुम्हाला पण जापनीज येत नाही, आपल्याला शिकवणारा पण कोणी नाही आहे, पण आपल्याला शिकायचे. तर फ्री सोर्सेसचा वापर कसा करता येईल, तर मोबाईल आमच्या मदतीला आला. मोबाईलवरचे यूट्यूबचे video, ChatGPT, Google translator, Google बाबाने आम्हाला मदत केली आणि आमचं जपानी सुरू झालं.
सर, हे एवढं सोपं नव्हतं, जेवढं आपण बोलतोय तेवढं सोपं नव्हतं, पण एवढं साध्य करायला हे किती वेळ लागला?
2019 पासून आमचा प्रयत्न सुरू आहे. आता जपानी गव्हर्नमेंटची JLPT नावाची एक्झाम आहे N5, तर ती N5 लेवलची परीक्षा देखील आमचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. जपानी गव्हर्नमेंटच्या परीक्षेमध्ये सुद्धा ते जपानी भाषेचं करतात. तर 2019 2025चा प्रवास सुरू आहे. अजून मंजिल हमारे हाथ में नहीं है, अभी तो हम मंजिल की ओर बढ़ रहे बस.
मित्रांनो बघा, गाडीवाट हे गाव एका डोंगराच्या कुशीत वसलेलं छत्रपती संभाजीनगर मधलं एक गाव. एकदम तुम्ही बघितलं तर एक छोटंसं गाव, आणि या छोट्याशा गावात एवढी भव्य शाळा उभारणी कसे साध्य झालं एवढी मोठी शाळा उभारणी वगैरे? गावकऱ्यांचा कसा प्रतिसाद होता?
सध्या आमच्या जिल्हा परिषदेची शाळा गावामध्ये होती, तिच्या खोल्या देखील मोडकळीला आल्या होत्या. शासनाने एक पत्र दिलं होतं की तुमची शाळा खूप जुनी झाली आहे, आता हिच्या काही खोल्यांचा भाग पाडून टाका.
आणि विद्यार्थी संख्या खूप वाढू लागली आणि ती शाळा अपूर्ण पडू लागली, गावातल्या काही खोल्यांची शाळा. मग संपूर्ण गावकऱ्यांनी ठरवलं की शाळा थोडीशी आता विद्यार्थी संख्या पण खूप सारा मोठ्या येत आहेत आणि ही शाळा जुनी शाळा पुरत नाहीये. मग नवीन शाळेत गावकऱ्यांनी प्लॅन केला. ही सगळी गायरान जमीन होती, अनिल शिंदे यांच्या ताब्यात होती. त्यांनी ती शाळेसाठी म्हटल्यानंतर 5 एकर जमीन देऊन टाकली. आणि त्या काळचे पालकमंत्री नामदार संदीपानजी भुमरे साहेब यांनी देखील आम्हाला खूप मदत केली संपूर्ण जमीन शाळेच्या नावावर करण्यासाठी आणि संपूर्ण इमारत उभी करण्यासाठी सुद्धा. त्याच्यामुळं शासन, प्रशासन आणि समाज या तिघांचाही सुंदर समन्वय या शाळेत तुम्हाला पाहायला दिसेल. यांना तिघांच्या एकत्रित सहकार्यातून ही शाळा उभी होती.
आज सर बघितलं तर खूप सोपं पण नाही या सगळ्या गोष्टी. आज शिक्षक वर्गांनी आज एवढं कितीवर विद्यार्थी आपल्या शाळेत आहेत?
आता 576 विद्यार्थी सध्या शाळेत शिकताय, पहिली ते 10वी पर्यंत.
कोणकोणत्या परिसरातून विद्यार्थी आपल्या शाळेत येतात?
गाडीवाट आहे, गाडीवाटचे 3 तांडे आहेत, आजूबाजूचे 5-6 खेड्यातून विद्यार्थी येत आहेत.
5-6 विद्यार्थ्यांचं येण्या जाण्याला कसं काय?
पालकांनी त्यांच्या त्यांच्या येण्याजाण्याची व्यवस्था केली आहे, शाळेतर्फे कुठलीही व्यवस्था नाहीये, कारण ती आपण करू शकत नाही. पण पालकांनी सांगितलं की आम्ही आमच्या मुलांची व्यवस्था करतो, फक्त आम्हाला तुमच्या शाळेमध्ये शिकायचं.
आज आपल्या शाळेतून विद्यार्थ्यांना एवढं शिक्षण चांगलं मिळतंय, पालकांची कशी प्रतिक्रिया असते आपल्या?
पालक समाधानीच आहेत. प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या मुलाला चांगल्या क्वालिटीचे शिक्षण मिळावं. त्याच्यामुळे आता स्पर्धा वाढलेली आहे, जिथं चांगलं शिक्षण असेल तिथं पालक लोक टाकतायत, शाळेमध्ये नेऊन टाकतायत, स्वतः नेऊन सोडतायत, घेऊन जातायत.
आज
तेवढे कष्ट आज पालक घेत आहेत.
पालकांनी घेतलेच पाहिजे मित्रांनो. आपलं जर भविष्य मुलांचं भविष्य जर घडवायचं असेल, आपण बघू शकता इंग्लिश मीडियम शाळेत खूप सारा पैसा, डोनेशन फीस वगैरे भरावं लागतात आणि तरी सुद्धा मुलांचं भविष्य एवढं उज्ज्वल दिसत नाही. आज जिल्हा परिषद शाळेत एवढं सगळ्या गोष्टी मिळत आहेत, खरंच ही गोष्ट आदर्श घेण्यासारखी आहे. समाजात बऱ्याचशा ठिकाणी आपल्या बघू शकता भारत देशात खूप साऱ्या शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा प्रत्येकी गावोगावी आहेत, पण एवढ्या सुविधा त्यांना उपलब्ध होत नाही. काय सांगता येईल?
सुविधा उपलब्ध करायच्या असतील तर सुरुवातीला शिक्षकांचं वर्गातलं काम, त्याच्या पातळ्या आहेत काही, काम कसं पुढे जातं. स्वतः शिक्षक जोपर्यंत स्वतःची विश्वासार्हता निर्माण करत नाही तोपर्यंत समाज त्यासोबत जोडला जात नाही. आणि शिक्षकांच्या विश्वासार्हताच्या वर्गातून त्याच्या विद्यार्थ्याकडून निर्माण होत असते. वर्गातलं काम आधी परफेक्ट असलं की पालक जवळ येतात, पालक जवळ यायला लागला की समाज जवळ येतो. मग समाजाच्या सहकार्यातून, पालकाच्या सहकार्यातून काही काम उभं राहतं, नंतर प्रशासन आपल्यासोबत यायला लागतं आणि शेवटी शासन देखील आपल्यासोबत येतं. या मार्गाने गेलं की प्रत्येक गावामध्ये अशा शाळा उभारू शकतात. पण पालक आणि शिक्षकांची भूमिका फार महत्वाची असते. अर्ध काम शिक्षकांचं असतं, उरलेलं काम पालकांचं सुद्धा असतं.
खूपच छान रित्या माहिती दिली मित्रांनो. आपल्यासोबत आपले विद्यार्थी आहेत, ते आता नुकतंच यांचं स्वागत समारंभ आपण पार पाडला.
हा,
हे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी कुठंतरी आपल्या शाळेचं नाव उंचावलंय.
आत्ता एक 4 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे, तिथे अटल इन्क्युबेशन सेंटर आणि रोबोनिस्ट या संस्थेच्या माध्यमातून एक स्पर्धा झाली होती, रोबोटिक चॅम्पियनशिप 2025. तर आपल्या गाडीवाट शाळेचे विद्यार्थी लॉजिकल फोर्ज 5 नावाची टीम आहे, त्याचे ते विनर आहेत आणि ते यावर्षीचे चॅम्पियन आहेत रोबोटिक्समध्ये.
आज एवढ्या कमी वयात एवढं मोठं हे मिळालं ही खूपच आदर्शाची गोष्ट आहे. आणि काय सांगता येईल विद्यार्थीबद्दल?
विद्यार्थी टेक्नोसेवी आहेत, तंत्रज्ञानात त्यांची खूप मोठी त्यांची झेप आहे आणि त्यांना तंत्रज्ञान मोठ्या माणसापेक्षा फार लवकर कळतं. त्याचाच वापर करून, त्यांच्या बुद्धिमत्तेचा वापर करून आम्ही रोबोटिक्स शिकत आहोत आणि आता हळूहळू वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकण्याच्या तयारीत आम्ही आहोत. आता आणखीन मार्च एप्रिलमध्ये रोबोटेक चॅम्पियनशिप होणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी, त्याचीही तयारी आम्ही सुरू करत आहोत. आणि या वर्षी च्या शेवटी शेवटी वर्ल्ड चॅम्पियनशिप होईल रोबोटिक्सची, तिथे आम्ही सहभाग नोंदवून वर्ल्ड चॅम्पियनशिप पटकावण्याच्या तयारीत आहोत.
नक्कीच तुम्हाला या गोष्टीसाठी शुभेच्छा. अजून आपल्याकडे सर लॅबच्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, लॅब किती प्रकारच्या उपलब्ध आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे रोबोटिक्स लॅब आहे, कम्प्युटरची एक IT lab आहे, त्याच्या ॲस्ट्रॉनॉमी लॅब आहे आणि सायन्स लॅब आहे. आणि त्याच्यामध्येच आम्ही एक गणित लॅब, मॅथमॅटिकल लॅब सुद्धा तयार केलेली आहे.
आज या सगळ्या लॅब्स सहजासहजी इंग्लिश मीडियम शाळेत सुद्धा दिसून येत नाही. मोठ्या कॉलेज वगैरे मध्ये ह्या लॅब्स दिसतात. ह्या कशा पद्धतीने उपलब्ध करता आल्या आपल्याला?
कम्प्युटर लॅबमध्ये पालकांचा खूप मोठा सहभाग आहे. पालकांनी आधी आम्हाला कम्प्युटर घेऊन दिले, पालक सहभागातून त्या समाज सहभागातून मिळालेले आहेत. NGO आम्हाला सपोर्ट करतायत खूप साऱ्या. त्या NGOने आता ही जी कम्प्युटर लॅब आहे ही आम्हाला गुडइयर या कंपनीकडून IAHV ही जी कंपनी आहे, NGO आहे, तर या international association for human values यांनी आम्हाला ही कम्प्युटर लॅब मिळवून दिली आहे. ती बांधून पूर्ण फर्निचर कम्प्युटरसह त्यांनी ती बांधून दिलेली आहे. म्हणजे NGOचा पण खूप मोठा सहभाग आहे आणि पालकांचाही खूप मोठा सहभाग या संपूर्ण लॅबच्या उभारणीमध्ये आहे. आणि गव्हर्नमेंट देखील त्यांच्या स्तरावरून आम्हाला मदत करते. त्यांनी देखील सायन्स लॅब आमच्या शाळेसाठी पाठवून दिलेली आहे. सायन्स लॅब आणि ॲस्ट्रॉनॉमी लॅब या दोन लॅब आपल्याला शिक्षण विभागाकडून आणि शिक्षण मंत्री डिपार्टमेंट, शिक्षण एज्युकेशन डिपार्टमेंटकडून मिळालेले आहेत.
आज तुमच्या प्रयत्नांना खरंच सलाम करावा वाटतंय. आज खरंच खूप ठिकाणी फिरलो आम्ही, पण एवढ्या सगळ्या गोष्टी दिसून येत नाही. आणि गावकऱ्यांचा तुम्ही विषय काढताय तर आपल्यासोबत आहे मित्रांनो गावकरी गफ्फार पटेल. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपल्या गावात, आपल्या भागात एक जिल्हा परिषद शाळेतून आपल्या गावातून एवढे विद्यार्थी तयार होत आहेत, एवढं चांगलं त्यांना शिक्षण मिळतंय, काय वाटतंय?
आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद वाटतोय, कारण की आसपास परिसरामध्ये म्हणल्याकरता आपल्या पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अशी ग्रामीण भागातली जिल्हा परिषद शाळा म्हटलं तर कुठे पण सगळ्यात पहिलं आमचं गाडीवाटचं नाव निघतं आणि गाडीवाटचं नाव निघतंय आणि प्लसमध्ये त्याच्यामध्ये आमची इथं भरपूर आजूबाजूचे खेड्यापाड्यातले मुलं पण इथं या शाळेत येतात, शिक्षण घेतात.
ही पहिली.
शिस्तीच्या बाबतीत, स्पर्धे परीक्षेच्या बाबतीत, खेळाच्या बाबतीत, जापनीज भाषा या सगळ्या गोष्टी, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब या सगळ्या गोष्टीची सुविधा आमच्या शाळेमध्ये भेटते आणि खूप मुलं शिकतात. त्याबद्दल आम्हाला खूप त्याचा आनंद आहे.
आज तुम्ही बघता इथून मागे पण आपल्या जिल्हा परिषद शाळेत आपलं बी शिक्षण झालंय, सगळ्या गोष्टी त्यावेळेस या गोष्टी नव्हत्या, अजून पण बऱ्याचशा शाळेत बऱ्याचशा ठिकाणी नाही आहेत. आपल्या गावात या सगळ्या गोष्टी आहेत. आज आपण ज्यावेळेस बाहेर जाता या गोष्टी चर्चा होते, काय नेमकं कसं वाटतंय काय?
आनंद चर्चा होते तर चर्चा व्हायला म्हणजे काही काम असलं, काहीतरी चांगलं कुठंतरी काम झालं त्याच गोष्टीची चर्चा होत असते.
हो नक्कीच.
तर त्या बाबतीत हे आमच्या शाळेचं काम चांगलं असल्यामुळे नक्कीच चर्चा होते आणि परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आमच्या शाळेचं नाव लौकिक झालेलं आहे. आणि आमच्या इथल्या शिक्षकांची, गावकऱ्यांची, शालेय समितींची सगळ्या गोष्टींचे सहकार्य असल्यामुळे शाळा खूप छान प्रकारे व्यवस्थित चालते आणि शिक्षण मुलं घेत असतात, शिक्षक शिकवत असतात. त्या पद्धतीने आमचं व्यवस्थित चालू आहे. त्या हिशोबाने चांगल्या प्रकारे चर्चा होते आणि आमचं शाळेचं नाव लौकिक होतं.
आपल्या गावाला एवढी सुंदर शिक्षक वर्ग मिळाले, एवढे अनुभवी मिळाले आणि त्यांनी आपल्या गावाचं नाव खूप उंचावलंय आज.
हो
काय सांगता येईल शिक्षकांबद्दल?
हो नक्कीच.
शिक्षकांबद्दल काय सांगता येईल?
शिक्षक सगळे शिक्षक वगैरे सगळ्यांच्या समजा स्वतः त्यांच्या त्यांच्या आपलं शिकवण्याची क्वालिटी सगळ्यांची वेगवेगळी असते. शिक्षक सगळे शिक्षकच असतात, सगळे क्वालिटीचेच असतात. पण कुठे कुठे काय होतं, ज्या गोष्टी भौतिक सुविधा, गावकऱ्यांचा प्रतिसाद या सगळ्या गोष्टी पण शिक्षकांना भेटल्या पाहिजे, मुलाकडनं, पालकांकडनं प्रतिसाद भेटला पाहिजे, गावकऱ्यांकडनं या सगळ्या गोष्टी, आणखीन आपलं शासन प्रशासन ज्या गोष्टी उपलब्ध पाहिजे शाळेला त्या भेटल्या पाहिजे. तर काही काही ठिकाणी असं होतं जिल्हा परिषद शाळेमध्ये या सगळ्या भौतिक सुविधा किंवा बाकीच्या गोष्टी भेटत नाही. आमच्या इथं ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी सर्व शिक्षक लोकांना भेटून जातात. त्या बाबा पालकांचं काही असलं, मीटिंग बोलवली किंवा काही भौतिक सुविधांची गरज असली, शाळेत काही काम असलं तर वेळोवेळी गावकरी, शालेय समिती सर्व लोक सहकार्य करतात. त्याबद्दल शिक्षक लोकांना पण उत्साह निर्माण होतो आणि ते त्यांचं काम आणखीन चांगल्या प्रकारे करतात आणि रिस्पॉन्स चांगला मिळाला विद्यार्थ्याकडनं, कुठेतरी आपलं नाव चांगल्या प्रकारे होऊ लागलं आणि आपल्याला त्याचं फळ भेटू लागलं तर आणखीन शिक्षक लोक इंटरेस्टिंग असतात शिकवण्यामध्ये, असं काही नसतं.
सहकार्य आज विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, त्यांनी आपल्या गावाचंच नव्हे तर आपल्या जिल्ह्याचं, आपल्या भागाचं नाव उंचावलंय.
शिक्षक चांगलेच शिकवतात. हो.
काय सांगता येईल यांच्याबद्दल?
आता हे जे विद्यार्थी आमचे हे रोबोटिक चॅम्पियनशिप मध्ये आपलं संभाजीनगरची स्पर्धा होती रोबोटिक चॅम्पियनशिपची, 42 शाळेंनी त्याच्यात सहभाग नोंदवला होता. तो पूर्ण जिल्ह्यातून 42 शाळेमधनं आमचे गाडीवरची हे जे टीम आहे हे रोबोटिक स्पर्धेमध्ये चॅम्पियनशिप झालेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यातून ह्या विद्यार्थ्यांचा आमच्या शाळेचा पहिला नंबर आलेला आहे. आता इथला पुढचा समजा जो आमचा टप्पा आहे तो आता दिल्लीसाठी राहील चॅम्पियनशिप.
पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला. हे रोबोटिक नेमकं काय असतं बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, दाखवता येईल का आपल्याला काही?
धन्यवाद. हो, मुलं आमचे नक्कीच दाखवतील. हे स्वतः त्यांनी मुलांनी इथं शाळेमध्ये ज्या त्यांना ज्या लागणाऱ्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे ह्या त्या ते त्यांनी ते स्वतः तयार करून आणि हा रोबोट ते चालवतात.
एक विद्यार्थी आहे मित्रांनो, ज्यांनी रोबोटिक मध्ये आता स्पर्धेत सहभाग नोंदवला आणि वर्चस्व पटकावलं. बघूया काय बनवलंय. सगळ्यात अगोदर आपला तुझा परिचय दे.
तर माझं नाव पवन कोळगे. हा.
माझं नाव महेश भगवान कदम. मी तन्मय ताराचंद राठोड.
तर आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाट. हे आम्ही smart cap for blind person या व्यक्तींसाठी बनवले आहे. तर यामध्ये ही कॅप आहे. या कॅपमध्ये समोर अल्ट्रासॉनिक सेन्सर मध्ये आर्डिनो आणि माग पॉवर साठी बॅटरी बसवलेली आहे. तर याचा उपयोग कसा होतो मी तुम्हाला प्रत्यक्षात सांगतो. समजा मी एक अंध व्यक्ती आहे. जो अंध व्यक्ती असतो त्याला समोरचं काही दिसत नाही. तर अंध व्यक्तींसाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर समजा मी अंध व्यक्ती आहे, मी समोर चालतोय, आता चालतोय, माझ्या समोर अडथळा नाहीये, त्यामुळे आता सेन्सर वाजत नाहीये. समजा आता मी इकडे चालतोय, चालता चालता समोर अडथळा आला तर सायरन आवाजाचा फ्रिक्वेन्सी चेंज होईल. अजून जर जवळ गेलो तर आवाजाचा फ्रिक्वेन्सी चेंज होईल आणि अजून जर सर्वात जवळ गेलो तर आवाजाचा फ्रिक्वेन्सी चेंज होईल. समजा त्या अंध व्यक्तीला कसं कळेल की समोर अडथळा आहे, त्यासाठी हे आवाजाचा फ्रिक्वेन्सी आम्ही चेंज केलेला आहे.
दाखव फक्त एकदा आहे ना, नाही ते आपल्या कॅमेऱ्यात याची आवाज येतोय त्याचा. हा, तर चालू.
खूपच छान. बघा मित्रांनो, आज एवढ्या सगळ्या गोष्टी या साध्य करणं सोप्या नव्हत्या. यांच्या बुद्धीला खरंच सलाम. आणि आपण अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघायच्या आहे, लॅब्स वगैरे बघायचे, तर चला बघूया.
नमस्कार, माझे नाव तुषार अरुण कोळगे. मी आता 10वीमध्ये शिकतो.
मी कार्तिक लक्ष्मण गोगे, मी 10वी शिकतो. आम्ही दोघे.
काय बनवलंय?
आम्ही ही रोबोरेस कार बनवली आहे.
कशा पद्धतीने याचा वापर होतो?
याचा वापर आपण एखादी वस्तू इकडून दुसरीकडे नेण्यासाठी वापर होते.
आम्हाला दाखवा ना थोडंसं चालून ते. बघा मित्रांनो, जसं आपण व्हिडिओ गेम्स वगैरे मध्ये बघतो किंवा मूवीज वगैरे मध्ये बघतो, त्या सगळ्या गोष्टी तर यांनी बनवल्या आहेत. एवढं सोपं नव्हतं यांच्यासाठी, पण ते करून दाखवलंय. खरंच विद्यार्थ्यांचा करावं तेवढं कौतुक कमी.
ही आपल्या शाळेची ॲस्ट्रॉनॉमी लॅब आहे. यामध्ये खगोलीय प्रयोगशाळा आपण याला म्हणू शकतो. यामध्ये अंतराळवीरांचं, अंतराळातलं बाकीच्या सर्व गोष्टी, अंतराळातले सगळे खगोल समजून घेणे आणि संपूर्ण आपलं विश्व समजून घेण्याचं काम या प्रयोगशाळेमध्ये होतं. विद्यार्थी आता आपापले निरीक्षणातून, प्रयोगातून शिकतायत. सूर्यग्रहणाच्या विविध छटा या प्रयोगातून आपल्याला दाखवतात विद्यार्थ्यांना. इकडे पृथ्वीचा अंतर्गाभा आहे. या ठिकाणी प्रत्येक ग्रहाची सूर्याभोवतीच्या फिरण्याची स्पीड आपण कम्पेअर करू शकतो. त्याचा हा मॉडेल आहे की कोणता ग्रह किती स्पीडनं सूर्याभोवती फिरतो आणि सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अंतराळ संदर्भामधले प्रयोग आहेत.
आहेत. बघा मित्रांनो, जापनीज भाषेची जी सुविधा ह्या शाळेत उपलब्ध झाली आहे. विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. आपला परिचय द्या.
私の名前はसंध्याです。私は学生です。私の学校の名前はजिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाटです。私は先生、私は学生です。私のगाडीवाटに住んでいます。私はインド人です。
आता हेच तुम्ही जे सांगितलंय ते मराठीत सांगा एकदा.
माझं नाव संध्या आहे. मी विद्यार्थिनी आहे. मी गाडीवाट जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाट येथे शिकते. मी गाडीवाटमध्ये राहते आणि मी भारतीय आहे.
बघा मित्रांनो, खूपच छान. दुसरी विद्यार्थिनी आहे आपल्या सोबत. आपला परिचय द्या.
はじめまして。私の名前はशुभांगीです。私はगाकसे देस. वाताशी नो गाक्को नो नामाए वा जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाट देस. वाताशी वा क्युनेन्सेई देस. वाताशी वा गाडीवाट नी सुंदेईमास. वाताशी वा इंदोजिन देस.
आता हेच परिचय तुम्ही मराठीत मध्ये.
माझे नाव शुभांगी आहे. मी विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाट आहे. मी नववीत शिकते. मी गाडीवाटमध्ये राहते आणि मी भारतीय आहे.
आज आपल्या इथं मराठी भाषेत शिकवलं जात होतं, हिंदीमध्ये शिकवलं जात होतं किंवा इंग्लिशमध्ये शिकवलं जात होतं. आज आपल्या शाळेत ही नवीन भाषा तुम्हाला शिकवल्या जाते, काय वाटतंय?
आम्हाला म्हणजे चांगलंच वाटतंय.
छान वाटतंय ना?
हा.
नवीन भाषा शिकून कुठंतरी आपल्याला नवीन शिकायला मिळतंय, याचा आनंद चांगला आहे.
हा.
धन्यवाद.
आपण आपल्या जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाटच्या विज्ञान प्रयोगशाळेमध्ये आहोत. यामध्ये पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे प्रयोग आहेत, आपण त्याची माहिती घेऊया.
Good morning. Sit down. I am fine.
I'm glad to meet you too. Thank you.
Thank you. हा आहे आमचा जिल्हा परिषद शाळेतला पहिलीचा वर्ग. त्यांचे वर्ग शिक्षिका आहे आमचे मॅडम, कुलकर्णी मॅडम आणि विद्यार्थी. आणि आमच्या वर्गामध्ये असे विद्यार्थ्यांसाठी केलेले पूर्ण सजावट वगैरे डेकोरेशन.
हा, नमस्ते. बघा, माझा वर्ग सहावीचा, माझा सहावीचा वर्ग आहे आणि माझ्या सहावीच्या वर्गात एकूण 19 मुलं आणि 17 मुली आहे. असे एकूण 36 विद्यार्थी आहे माझ्याकडे आणि मी ह्या विद्यार्थ्यांना इंग्रजी हा विषय शिकवतो.
नमस्ते.
हा, गुड मॉर्निंग. मी वर्ग सहावाचे क्लास टीचर आहे. माझे नाव बाबासाहेब गोपीचंद जाधव आहे आणि गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये या शाळेमध्ये मी रुजू झालेलो आहे. आणि माझ्या वर्गामध्ये ही तुकडी आहे सहावी अ, त्याच्यामध्ये 35 आहे मुलं, म्हणजे 19 मुलं आणि 16 मुली.
धन्यवाद.
ओके.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
कितवा वर्ग आहे?
हा इयत्ता 9वी.
किती विद्यार्थी आहेत?
एकूण 71.
मुली किती, मुलं किती?
यात मुली आहे 32 आणि मुलं 39.
हा 10वीचा वर्ग आहे आपला. या वर्षीची पहिली बॅच आहे आपली आणि एकूण 52 विद्यार्थी आता 10वीच्या वर्गात शिक्षण घेत आहेत.
किती मुलं आहेत, किती मुली आहेत?
52 विद्यार्थी आहेत. मुलं मुली संख्या सांगा पटकन. मुली किती आणि मुलं? 21 मुली, 31 मुलं, असे एकूण 52 विद्यार्थी संख्या याच्यामध्ये आहे.
धन्यवाद.